नुकतंच kalyan मधील सुभेदारवाडा कट्टातर्फे रानभाजी महोत्सव घेण्यात आला. आधुनिक जीवनशैलीनुसार नव्या पिढीने आधुनिक आहारशैली आत्मसात केली. पौष्टिक खाद्यपदार्थाची जागा फास्ट फूडने घेतली. जिभेचे चोचले पुरवणारे हे खाद्यपदार्थ नेमके बनवायचे कसे याविषयी विविध पाककला कार्यशाळांमध्ये गर्दी होऊ लागली. मात्र चवीला उत्तम आणि आरोग्यासाठी फलदायी असणाऱ्या रानभाज्या काही प्रमाणात विस्मृतीत गेल्या. या रानभाज्यांची काही गृहिणींना माहिती असली तरी त्या बनवायच्या कशा याबाबत अनेकांना संभ्रम असतो. भारंबी, नारळी, करटोली, वेल, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरसिंग, माठ, तेरा, लोत, गोमटी, वेल, रानकारवा, बोळू, भोपा, केना अशा वेगवेगळ्या भाज्यांची ओळख शहरी रहिवाशांना करून देण्यासाठी kalyan मधील सुभेदारवाडा कट्ट्यातर्फे रानभाज्या पाककृती प्रदर्शन व विक्री अशा एकत्रित महोत्सव आयोजित करण्यात आला होता. अस्सल गावरान पद्धतीने या रानभाज्या अत्यंत चविष्ट करणाऱ्या मुरबाड आणि शहापूर येथील आदिवासी महिला शहरी महिलांना या भाज्यांची ओळख तसेच त्यांची चमचमीत पाककृती कशी करावी याचं प्रशिक्षण देत होत्या. या कार्यक्रमाला kalyan चे आमदार नरेंद्र पवार, शिक्षण सभापती वैजयंती घोलप, श्रमिक मुक्ती संघटनेच्या ॲडव्होकेट हिंदवी तळपुळे ह्या उपस्थित होत्या. आदिवासी महिलांनी विक्रीस आणलेल्या रानभाज्या खरेदी करण्यासाठी kalyan मधील महिलांची झुंबड उडाली होती. पाहायला गेलं तर या सर्व महिला यांना कुतूहल होतं या रानभाज्यांचं. कोणी यावेळी फोटो काढत होतं तर कोणी भाज्यांची माहिती लिहून घेत होतं. तर चला पाहूया महोत्सवाची क्षणचित्रे.
हे ना याचं आहे.